shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार शनिदेवांचा जन्म वैशाख अमावास्येला झाला होता. हा दिवस shanijayanti म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतानुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मान्यतानुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट, दुःखही दूर होतात. पंचांगानुसार यंदा shanijayanti 6 जून रोजी म्हणजेच वैशाख अमावास्येला साजरी होत आहे. त्यानुसार अमावस्या तिथी 5 जून रोजी संध्याकाळी 7:54 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 जून रोजी संध्याकाळी 6:07 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 6 जूनला shanijayanti साजरी होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदाता सुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला कर्मानुसार फळ प्रदान करतात. जेव्हा शनी त्यांची चाल बदलतो तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि दुष्परिणाम दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदोषाचा सामना करत असलेल्या लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची विशेष पूजाही करायची आहे. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला दर्श अमावस्या आणि शनी जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व संकटांपासून त्यांना मुक्तताही मिळणार आहे, ज्यामुळे त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवग्रहात शनी हा प्रभावी ग्रह आहे. शनीला देवांचा दर्जा प्राप्त आहे. ज्या व्यक्तींवर शनीची कृपा असते त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेल्या पूजेने शनिदेव फारच लवकर आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवशी आहे अमावस्या. अमावस्या अशी तिथी आहे, ह्या तिथीला जे आहे वाईट शक्तींचा प्रभाव खूपच जास्त असतो आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला जर आपल्या मुलांकरता आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून त्यांना मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळालं पाहिजे किंवा जर ते व्यवसाय करत असतील त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात. म्हणजे घरामध्ये दोष म्हणजे काय, तर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अमावस्या अशी तिथी आहे, ह्या तिथीला आपल्याला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलांकरता प्रत्येकाकरता करू शकतो. हा उपाय तुम्हाला अमावास्येच्या दिवशी सकाळी म्हणजे 12 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उतारा करण्याकरता आपल्याला मूठभर तांदूळ लागणार आहेत. आता तुम्हाला जर एक मुलगा असेल तर तुम्हाला एक मूठ तांदूळ लागणार किंवा तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मूठ तांदूळ हे लागणार आहेत. हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा. हा भात शिजवताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल काहीही टाकायचं, नुसता हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, एक पेपर प्लेट किंवा द्रोण घ्या किंवा तुम्ही अगदी कागदामध्ये जरी हा भात काढला म्हणजे एक प्लेट ठेवा, त्यावर हे कागद ठेवा आणि त्यावर आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक मूठ तांदूळ शिजवायचे आहेत आणि तो भात तयार झाल्यानंतर एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन प्लेट तुम्हाला तयार करायच्या आहेत. एक मुलावरनं उतरवलेला भात दुसऱ्या मुलावरनं तुम्हाला उतरवता येणार नाही. जर चुकून तुम्ही असं केलं तर त्या उपायाचा काहीही फायदा तुम्हाला मिळणार नाही, तुमच्या मुलांना काही फायदा त्याचा होणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला तो भात शिजवलेला जो आहे एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला तो भात जो आहे तो उतरवायचा आहे. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या भाताबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारं जे पण दोष आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, नजर दोष असेल, ह्या सर्व दोषांपासून माझ्या मुलाला मुक्तताही मिळाली आहे. अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये सकारात्मक भाव असला पाहिजे. अशा रीतीने तुम्हाला 7 वेळा हा भात उतरवायचा. एकदा हा भात उतरवला का त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमच्या घराच्या इथे बाल्कनी असेल तर तुम्ही ही भाताची प्लेट आहे ती तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही टेरेसवर नेऊन ठेवू शकतात किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकतात, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कावळा, कोणत्याही पक्षाने हे भात खाल्लं पाहिजे. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक अमावास्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर त्यामुळे निश्चितच तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोषांपासून त्यांना मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. अगदी मी सुद्धा हा उपाय केलेला आहे आणि खरंच हा उपाय केल्यामुळे माझ्या मुलांमध्ये सुद्धा चमत्कारिक असा बदल मला घडलेला दिसलेला आहे. म्हणूनच तुमच्याबरोबर सुद्धा हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. प्रत्येक अमावास्येला तुम्ही नक्की करा हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्याचं सोनंच होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.